विद्यमान आमदार आणि आता पुन्हा निवडून तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार तानाजी मुटकुळे यांनी हॅट्रिक मारलेली आहे आणि आपल्या विजयाचा जो आहे विजय फलक हा तिलक त्यांनी लावलेला आहे, अंगावर गुलाल सुद्धा उडवलेला आहे. त्याबद्दल आपण त्यांचं जाणून घेऊ. साहेब, आपण तिसऱ्यांदा निवडून आले आहेत, काय वाटतं?
खूप आनंद वाटू लागला आहे. आता राहिलेली कामं मी 100% करणार असं मला गॅरंटी आहे.
परंतु विरोधकांनी ज्या वेळेला दंडात उपटले होते की आम्ही पुढे नेणार, तर आता काय आपण उत्तर द्याल त्यांना?
विरोधकांचं काम, एक विरोधक आमच्या बाई तर सभापती होत्या, त्यांचे तो मिस्टर दोन तीनदा जिल्हा परिषद सदस्य होते, कधीचे काम केलं नाही. विवेकानंद धोपटले त्यांनी 15 वर्ष आमदार होते. 15 वर्षात त्यांनी नावाला सुद्धा एखादं काम सांगता येईल असं काम केलं नाही. त्यामुळे ते उगीच आपले काहीतरी उड्या मारू लागले.
20 दिवस सर आपली फार तगडी लढत होती, आपलेच आपल्या विरोधात झाले होते, त्यावेळेला आपली मनस्थिती आणि आता ह्या आनंदाचं काय संमिश्रण सांगा.
मी निश्चिंत होतो. माझा माझ्या कार्यकर्त्यावर आणि माझ्या कामावर विश्वास होता, त्यामुळे मला काही चिंता नव्हती.
महाराष्ट्रामध्ये एकंदरीत महायुतीची सत्ता स्थापन पुन्हा होणारच आहे आणि यासोबतच महायुती हिंगोली सुद्धा कायम झालेली आहे. महायुतीचे तिन्ही उमेदवार जे आहे हिंगोली विधानसभेमध्ये, कळमनुरी विधानसभे आणि वसमत विधानसभेमध्ये हे विजयी ठरत आहेत. आपल्याला काय आनंद वाटतो?
नाही नाही, हे गेल्या 2.5 वर्षात शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या सरकारनं केलेलं काम आणि लाडकी बहीण योजना आणि त्यांनी लोकांपर्यंत तळागाळापर्यंत जी मदत शेतकऱ्यांना केली आणि रस्त्याची कामं सुद्धा या 2.5 वर्षात मोठ्या प्रमाणात झाली, त्याचाच हा परिणाम आहे.
सर, आपल्याला शेवटचा प्रश्न आहे की आपल्याला आता तिसऱ्यांदा आपण लीड मारलेली आहे, तिसऱ्यांदा उमेदवारी आपण जिंकून जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं आहे. आता आपल्या मंत्रिपदासाठी आपण दावेदार आहात, आपण काय बोलणार त्यासाठी?
आमचे हायकमांड निर्णय घेत असते, आमच्या कोणाच्या मनावर नसते. आमच्याकडे डेलिकेशनची सुद्धा पद्धत नाही, त्यामुळं वरच्या लोकांना जे वाटतंय तेच खरं.
जर भाजपमधून वरिष्ठांनी आपल्या जर इच्छा दर्शवली तर आपण काय तयार होणार?
निश्चित रूपानं मी तर होत म्हणेन.
तर हे होते हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे, ज्यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक मारून आपला विजय हा जो आहे पक्का केलेला आहे आणि हिंगोलीच्या जनतेच्या मनातला कौल काय हे सुद्धा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कार्यकर्त्यांवर असलेलं त्यांचं प्रेम हे आता दिसून आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी त्यांना किती भरभरून प्रेम दिलं हे सुद्धा दिसलेलं आहे. मी हिंगोलीसाठी M Marathi news channel, Pallavi Atal.